श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीविषयी आवश्यक अशी माहिती देणार आहे. मकर संक्रांतीला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप असे महत्त्व आहे. अगदी आपल्याच नाही तर परप्रांतात सुद्धा मकर संक्रांती साजरी केली जाते, मात्र प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी असते. आत्ता आपण मकर संक्रांती सामान्यरित्या कशी साजरी करतात, या दिवशी काय करतात, सुगड पूजा म्हणजे काय, हे सर्व माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम मकर संक्रांती दिवशी देवीने संक्रासुराचा वध केला होता. त्याच पद्धतीने मकर राशीमध्ये सूर्य भ्रमण करतो, त्यामुळे सुद्धा याला मकर संक्रांती असे म्हटले जाते. त्यामुळे मकर संक्रांती हा दिवस आपापला ज्योतिषशास्त्रामध्ये खूप मोठा दिवस मानला जातो. तसे तर पौष महिन्यामध्ये शुभ कार्य करण्याचे टाळतात, जसे की लग्न असेल, वास्तुशांती असेल, पण संक्रांतीसारखा मोठा दिवस सुद्धा याच महिन्यामध्ये येतो. त्यामुळे संक्रांती हा सण अतिशय मोठ्या पद्धतीने आपण साजरा करायचा आहे. संक्रांती म्हणजे नुसतेच तिळगुळ देणे आहे का, तर नाही. महिलांनी एकत्र येऊन सुगड पूजा करण्याचा आणि एकमेकीच्या पदरामध्ये वाण घालण्याचा हा महत्त्वाचा दिवस आहे. प्रत्येक सवाष्ण स्त्री आपल्या मुलांसाठी, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपले सौभाग्य अखंड टिकावे म्हणून मकर संक्रांतीचे हळदी कुंकू देखील केले जाते. तर आज आपण पाहणार आहोत, आता जे मी बाकी बोलले त्याचा अजून मी व्हिडिओ करेन, मात्र मकर संक्रांतीला वाण काय द्यावे हे ही गोष्ट आणि मकर संक्रांतीचे हळदी कुंकू कोणी करावे हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ <coughs> आजच्या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. लक्षात घ्या, मकर संक्रांती हा सण हळदी कुंकवासाठी खास स्त्रियांचा मानला जातो. पण काही लोक बुरसटलेल्या विचाराचे असतात, ते म्हणतात की विधवा स्त्रियांनी करू नये किंवा प्रत्येक स्त्रीला या हळदी कुंकवाचा हक्क नाहीये, तर असं बिलकुलही नाहीये. आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हापासूनच आपण खरं विचार करा, काळी टिकली लावतो. आपली आपली आई किंवा आपले वडील असतील ते आपल्याला काळी टिकली आवर्जून लावतात का? त्याचं पाठीमागचं कारण काय, तर त्या काळ्याकडे लक्ष जावे, म्हणजेच काय, त्या टिकलीकडे नजर जाऊन दृष्ट लागू नये आपल्या बाळाला, मुलाला, मुलीला. जवळजवळ आपण सातवी आठवी पर्यंत आठवत असेल की आपली आई आपल्याला काळी टिकली लावत होती, म्हणजे काळं गंध टिकली. त्यामुळे काळी टिकली विधवा स्त्रिया पण लावतात आणि काळी टिकली लहान मुली पण लावतात. त्यामुळे टिकली, कुंकू या बेसिक गोष्टीमध्ये अडकून राहू नका, कारण कुंकू लावणे, टिकली लावणे, नटणे हे प्रत्येकाला अधिकार आहे, म्हणजे प्रत्येक जण हे करूच शकते. तुमच्याकडे मी तुम्हाला नेहमी सांगते बघा की चार पाच स्त्रियांचा घोळका आला आहे आणि त्यातली एक स्त्री जर विधवा असेल, जर तुम्ही तिला हळदी कुंकू दिले नाहीत, तिची इच्छा नसेल, ती जर म्हणाली ताई नकाच लावू तर ठीक आहे, पण ती बिचारी साईडला बसली आणि तुम्ही इतर बायकांबरोबर हळदी कुंकवाचा आनंद घेत आहात, ही साफ चुकीची गोष्ट आहे. म्हणून सगळ्या स्त्रियांना हळदी कुंकवाचा मान आहे, कारण तो नवऱ्या आधी पण असतो, नवरा असताना पण असतो आणि पती नसताना पण असतो. म्हणजे हळदी कुंकू ही अशी का विशेष बाब ठेवली आहे मला माहित नाही, की आजही काही शहरांमध्ये स्त्रिया, गावांमध्ये, शहरांमध्ये की लग्न झाले, एकदा पती गेला की त्या स्त्रीची पार रया घालवून टाकतात. तर रया म्हणजे काय, तर तिनं कुंकू लावायचं नाही, तिनं गळ्यात काही घालायचं नाही, तिनं मंगळसूत्र घालवायचं नाही, तिनं जोडव्या घालायच्या नाही, तिनं पैंजण घालायचं नाही, इतकंच काय तर तिनं गजरा घालायचा नाही, जास्त नटायचं नाही, काठपदर साड्या नेसायच्या नाहीत. हे नियम कुणी काढले तर काही बुरसटलेल्या लोकांनी, विचारांचे जे लोक असतात त्यांनी काढले. पण आता समाज बदलत चालला आहे आणि सुरुवात आपल्यापासून झाली तरच समाजामध्ये काहीतरी बदल येईल असं मला वाटतं. त्यामुळे कुठल्याच स्त्रीकडून तुम्ही तो हक्क काढून घेऊ नका. आता विधवा स्त्रियांनी सुद्धा तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही आयुष्यभराच्या सधवा आहात हे लक्षात ठेवा. हा हक्क तुमच्याकडून कोणीच काढून घेऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही विधवा असाल, बिना लग्नाचे असाल, डिव्होर्सी असाल, एकट्या राहत असाल आणि जर तुमची इच्छा असेल ना की मला हे देवाचे सर्व काही करायचे आहे, मला चार लेडीज बोलवायच्या आहेत हळदी कुंकवाला किंवा मी एखाद्या मंदिरात जाऊन हळदी कुंकू करेन, तर तुम्हाला ह्याच्यापासून कोणीच अडवू शकत नाहीये. आपल्या गेलेल्या पतीला सुद्धा शांती लागावी, आपल्या घरामध्ये सुखशांती यावी. हळदी कुंकू हा एक उत्सवाचा, आनंदाचा, सौभाग्याचा सण आहे. त्यामुळे सौभाग्य याचा अर्थ फक्त सौभाग्यवती स्त्री नाही, तर सौभाग्य म्हणजे काय, तर एकदम उत्तम भाग्य आपले व्हावे म्हणून हळदी कुंकू केले जाते. त्यामुळे हळदी कुंकू सगळ्यांनी अवश्य करा. आता हा झाला हळदी कुंकू कोणी करावे कोणी नाही हा विषय. आता विचार करूया वाणाबद्दल. तर मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की वाण काय द्यावे ही ज्याची त्याची इच्छा असते, मात्र वाण काय दिले म्हणजे तुम्हाला फायदा होईल हे मी तुम्हाला सांगू इच्छिते. की पूर्वी होतं बघा, शॅम्पूच्या पुड्या, प्लास्टिकचे कंगवे हे फार दिलं जायचं. अक्षरशः ढिगाण वस्तू घरामध्ये साचायच्या आणि नंतर त्या काय कराव्यात, लगेच तुटतात, लगेच फुटतात. अशा आपण शंभर बायका, पन्नास बायका बोलवतो की सगळ्यात मोठं हळदी कुंकू माझं झालं पाहिजे, बरोबर आहे की नाही? की अशा ह्याच्यामध्ये आपण वाण चुकीचं देतो. वाणाला संक्रांतीमध्ये खूप जास्त महत्व आहे. ते जे वाण तुम्ही द्याल ना त्या पद्धतीने तुमच्याकडे परत येतं. मी नेहमी तुम्हाला सांगत असते की तुम्ही जर कोणाच्या एक अश्रू डोळ्यातून काढलात तर तुम्ही हजार अश्रूंसाठी तयार राहायचं आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही जे दान द्याल ना ते फिरून तुमच्याकडे येणार आहे. म्हणून मी तुम्हाला असा सल्ला देईन की तुम्ही पाच सहाच लेडीज बोलवा, पण त्यांना चांगल्या गोष्टी द्या. आता चांगल्या म्हणजे काय, तर तुम्ही निरांजन देऊ शकता, पितळेचं निरांजन देऊ शकता. पाच सहाच लेडीज बोलवा, पितळी निरांजन द्या, तुम्ही उदबत्ती द्या, उदबत्तीनं घरामध्ये सुगंध पसरतो, हळदी कुंकू द्या. बजेट फ्रेंडली सुद्धा खूप गोष्टी आहेत, त्यासाठी महागच दिलं पाहिजे असं बिलकुल नाहीये. हळदी कुंकू देऊ शकता, चांदीची सॉरी निरांजने देऊ शकता, पितळेची, तांब्याची, स्टीलची नाही, पितळेची तांब्याची निरांजने देऊ शकता. त्याच पद्धतीने तुम्ही अगदी एकाच सवाष्णीला बोलून चांदीची वस्तू पण देऊ शकता. मात्र मान्य आहे, आता अडीच लाखावर चांदी गेली आहे, ते देखील शक्य नाहीये. ज्यांना शक्य आहे त्यांनी अवश्य करा. बाकीच्यांनी पितळेच्या किंवा तांब्याची निरांजन, करंडे अशा गोष्टी द्या. आता सध्या जर्मन सिल्वरचं फॅड जास्त निघालं आहे, पण तुम्ही विसरत आहात की सिल्वरच्या मागे जर्मन शब्द लागलेला आहे आणि जर्मन जर्मन म्हणजे पूर्वीच्या बायका तर आता त्या जर्मन म्हणजे बायका ज्या आहेत त्याला आता टरमाळी सुद्धा म्हणतात बघा. तर जर्मन सिल्वर म्हणजे काय, तर जर्मनवर फक्त सिल्वर सारखं पॉलिश केलेलं असतं, पण त्यात बेस काय असतो तर पुन्हा जर्मनच. म्हणून मी सल्ला देईन तुम्हाला, माझं वैयक्तिक मत सांगेन की तांबा आणि पितळ, आता हे वर्ष आहे सूर्याचं, तुम्हाला जर वाटतंय ना तुमच्या आयुष्यात भरभराट व्हावी तर तांब्याची छोटीशी संध्याची पळी येते, माझ्याकडे नाहीये किंवा मी त्याची जाहिरात सुद्धा करत नाहीये. तांब्या, आता तुम्हाला मी इथं देईन बघा वरती वाटलं तर, तांब्याचे निरांजन असेल, तांब्याची पळी असेल, या गोष्टी, पितळेचे करंडे असतील, या गोष्टी तुम्ही नक्की आणि नक्की वाणात द्या. सहसा हिरव्या बांगड्या सुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. टिकल्यांची पाकिटं सुद्धा वाण देऊ शकता. दोन तीन रुपये पाच रुपयाचं काम आहे, पण ते चांगलं दान आहे. तुमचं सौभाग्य शंभर पटीनं वाढेल. हळदी कुंकू सुद्धा सगळ्यात उत्तम दान मानलं जातं. त्याच पद्धतीने तुम्ही भाजी दान करू शकता. कल्पना कशी वाटली सांगा. ताज्या ताज्या मेथीच्या पेंड्या आणा आणि प्रत्येकाला दान द्या. त्या दिवशीच ती भाजी खाऊन तुमचं नाव निघेल आणि एक उपयोगी पडणारी वस्तू आहे. तुळशीचं रोप सुद्धा आपल्या घरातलं कधी काही देऊ नये बघा. घरातल्या देवाच्या मूर्ती, घरातलं हे तुळस कधी देऊ नये.
पण नवीन तुळस आणून, नवीन एखादं रोपटं आणून ते तुम्ही त्या प्लास्टिकच्या पिशवीसहित सुद्धा देऊ शकता. हे जर तुम्ही दान केलं तर तुम्ही दुसऱ्याच्या आयुष्यात चार सुखाचे क्षण आणत आणत आहात आणि त्यामुळे फिरून तुमच्याकडे पा खूप जास्त सुख येणार आहे. एक लक्षात ठेवा, जसं कर्मा is return आपण म्हणतो तसंच आपण जे दुसऱ्याला देतो ते आपल्याकडे परत येतं, भले ते अश्रू असो, ते हसू असो किंवा ती तिसरी कोणतीही गोष्ट असू दे. त्यामुळे वाण देताना भरपूर विचार करून आणि चांगल्या चांगल्या गोष्टी द्या. आता मी तुम्हाला अगदी पाच रुपयाचे पण वाण सांगितले आहे आणि चांगल्यात चांगले पण वाण सांगितले आहे. फक्त प्लॅस्टिक, स्टील अशा गोष्टी यावर्षी तुम्हाला चुकूनही दान आणि जर्मन सिल्वर पण चुकूनही दान करायचं नाहीये. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.